आपण बघितलं असेल की मुख्यमंत्री मोदय तिला शब्दाला जेव्हा ती दुर्घटना घडली त्यावेळीच आपण घोषित केलं होतं मुख्यमंत्री मोदयांनी त्या कुटुंबाला पाच लाख रुपयाची मदत आपण करणार आहे आज पाच लाख रुपयाचे चेक आम्ही त्या कुटुंबाला दिले आणि कुटुंबाला जी मदत आदरणीय मुख्यमंत्री मोदयांच्या माध्यमातून झाली आपण बघितलं त्या भगिनीच्या डोळ्यामध्ये पाणी होते एका बाजूला दुःख होतं एका बाजूला मदतीचा हात आपल्या पाठीशी मुख्यमंत्री मोदयांचा आहे त्याचा फॉलोअप आमदार मोदयांनी केला होता याचा आनंद या निमित्तानं त्या कुटुंबाला आहे आणि हेच काम खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी म्हणून करायचं असतं राज ठाकरे यांनी राज्यात शाळाही बंद पाडू दुकाने काय शाळाही बंद पाडू असे कधीतरी काहीतरी चालू करण्यासंदर्भात बोलावं कायम बंद करण्याबद्दलची भाषा ही महाराष्ट्राला प्रगतीकडे येणारी भाषा नाही आहे त्यामुळे आपण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून माझी सगळ्यांनाच विनंती आहे की महाराष्ट्र ही मराठी भूमी आहे आणि इथं मराठीचा सन्मान होतच असतो पण जेव्हा आपण विकसित महाराष्ट्राची संकल्पना पुढे मांडतो तेव्हा अनेक भाषांना सोबत घेऊन पुढे जायला लागतं आणि ते जा घेऊन जायचा प्रयत्न मान्य मुख्यमंत्री मोदी करतात इथं कुणावरही कसली सक्ती नाही परंतु आता निवडणुका आलेल्या आहेत आणि मराठी प्रेम जागा झालेला आहे निवडणुका आल्या आता मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होते अशा पद्धतीची घोषणा आपण ऐकायला येईल आणि निवडणूक संपली की ही घोषणा विरून जाते आली निवडणुकी येते त्यामुळं चिमणीचं घर तर माहिती आहे ना तुम्हाला पावसाळा आला की बांधायला सुरुवात करते पण ते घर तर कधीच पूर्ण होत नाही त्यामुळं निवडणूक आल्यानंतर मराठीचं प्रेम निवडणूक आल्यानंतर मुंबईचं प्रेम हे जे आहे सत्यपर्यंत कधी पोहोचवणार मनापदा अकोला तालुक्यातील ता अकोला जिल्ह्यातील मनोपदा जे मनो गाव आहे त्या ठिकाणी एका ग्रामपंचायतीच्या हालगर एका चिमुकल्याचा जीव गेला आपल्याकडे ग्रामविकास खाताय कशा मी, मी त्या संदर्भात माहिती घेतो मग आपण अजून एक प्रश्नपूरचा रायगडवाडी झाले नेमकं काय सांगा तुमच्याकडे सत्ता केलं मला मनापासून आनंद आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी रायगड ज्या हिंदवी स्वराज्याची छत्रपतींनी स्थापना केली आणि स्वराज्य स्थापन करून स्वराज्य वाढवण्याचं काम केलं ज्या निजामाच्या अंत केला त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचा गड जो आहे रायगड त्या ज्या ग्रामपंचायतीच्या क्षेत्रामध्ये येतो त्याचं क्षेत्र निजामपूर हे नाव होत आणि ते आपल्या सगळ्यांसाठी निजामाची आठवण करून देणार होत आणि आपल्या सगळ्यांसाठी ते दुर्दैवाची गोष्ट होती शिवभक्तांसाठी होतीच होती त्यामुळ परवाच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार त्या ग्रामपंचायतीच नाम करत रायगडवाडी असं केलं आणि क्षेत्र निजामपूर होत ना ते नाव आपण खालसा केलं आणि प्रचंड शिवभक्तांमध्ये त्या सगळ्या गोष्टीचा आनंद आहे मी शिवभक्त आहे मलाही त्याचा मनापासून तर आ, वार वारी अगदी छान पद्धतीने पार पडली नाही वारी आणि आज झालेल्या दुर्घटनेचा संबंध जोडणं तितकस योग्य नाहीये वारी खूप शांततेने झाली वारी खूप स्वच्छ आणि सुंदर झाली वारी खूप नियोजनपद्ध झाली वारी प्रचंड उत्साहानं झाली आणि आपण सगळ्यांनी बघितलं की जवळजवळ आजपर्यंतच्या इतिहासातले सर्वोच्च संख्या वारकऱ्यांची भाविकांची होती जवळजवळ साडे सत्तावीस लाखाच्या वर संख्या गेली आणि वाटेत पालख्यांचं दर्शन घेतलेला कोट्यावधीचा जनसमुदाय होता त्यामुळे या प्रत्येक ठिकाणी वारकऱ्यांच्या सुविधा वारकऱ्यांसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टीची तयारी माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केली आणि आपण सगळेजण बघताय त्याचा रिझल्ट आज वारी यशस्वी पार पडली अगदी पालखीचे विश्वस्त असतील देवस्थानचे विश्वस्त असतील आणि खास करून आमचे वारकरी आणि भक्त असतील या सगळ्यांनी एकही एक माणूस असा आज भेटत नाही की ज्यांनी वारीच्याबद्दल काही तक्रार असावी असं एकही वारकरी भेटला नाही किंवा एकही विश्वस्त भेटला नाही आणि याचा आम्हाला प्रचंड आनंद आहे की मुख्यमंत्री मोदयांनी ना जे अपेक्षित होती ती वारी आम्ही सगळ्यांनी मिळून विठुरायाची आणि माउजींची पार पाडली तुकोबार पालखीच प्रचंड मोठं स्वागत आपण सगळ्यांनी केलं स्वागत केलं त्यामुळे मला मनापासूनच आनंद आहे की एवढी सुंदर वारी पार पडली असा दरम्यान आहे का म्हणाले की काही शिंग फुटल्या आणि राजकीय घडी जी आहे ती विस्कटली कसं प्रकारे उत्तर असणार ते स्वतःबद्दल बोलले असावेत ते असं पण म्हणाले की मुख्यमंत्री जिल्ह्याला जे आहे ते मिळालं नाही असं म्हणाले की पालकमंत्री जे आहे ते जिल्ह्याला मिळालं नाही त्याची खंत वाटते असं ते पाप त्यांच्यामुळे झाले मुख्यमंत्री सुद्धा वारीचं कौतुक केलं मॅनेजमेंटचं केलं जर्मन हँकर नावाचं प्रक्रिया केली होती मॅनेजमेंट करताना तुम्हाला नेमकी काय भावना होती आणि वारीच्या नंतरची नेमकी काय प्रक्रिया प्रतिक्रिया फक्त जर्मन हँकर पुरती वारी मर्यादित नव्हती जर्मन हँगर हा त्यातला एक भाग होता आपण बघितलं की प्रचंड मोठा पाऊस वारीच्या अगोदर पडत होता तेव्हा दिंडी सोबत वारी सोबत येणाऱ्या अनेक लोकांची राहायची व्यवस्था असते पण जो कॉमन वारकरी असतो त्याला राहायची व्यवस्था नसते तो कुठंतरी झाडाखाली रस्त्याच्या कडेला कुठेतरी आश्रय घेत असतो आणि पण पावसामध्ये काय ते पॉसिबल का नव्हतं या सगळ्या गोष्टी तर पण त्या सगळ्या वारकऱ्यांची सोय व्हावी ही मुख्यमंत्री मोदयांची भावना होती आम्ही ते जर्मन अँगर उभे केले प्रचंड मोठी मागणी त्याची वाढली आणि कालांतराने आम्ही वाढवत वाढवत ते गेलो आणि वारकऱ्यांची सोय झाली त्या ठिकाणी झोपण्यापासून शौचालयापासून आंघोळीपासून अगदी दवाखान्यापासून चरणसेवा पण त्या ठिकाणी होती अशी कुठली व्यवस्था नव्हती की त्या मुख्यमंत्री से, वारकरी सेवा केंद्रामध्ये नव्हती त्यामुळे या सगळ्या व्यवस्था उभ्या केल्या आणि सगळ्यात महत्वाचा आहे की वाळवंट आपण बघितलं असेल ज्या वाळवंटावर प्रचंड मोठी श्रद्धा वारकऱ्यांची आहे तो वाळवंट कसा असायचा याबद्दल मी बोलणार नाही पण यावेळी असा वाळवंट सुंदर जवळजवळ तीस टक्के अतिक्रमण होतं काढून टाकलं तो क्लीन केला दहा पंधरा दिवसापासून अगोदरपासून शौचालयाची व्यवस्था केली एकही घाण तुम्हाला कुठं दिसणार नाही एक तुकडा कुठं दिसणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था केली के शहरातले अतिक्रमण काढली खास करून आपण बघितलं व्ही आय पी कल्चर बंद करून टाकलं व्ही आय पी दर्शन बंद केलं आणि त्यासोबत आपण बघितलं असेल की एवढा मोठा सध्यानं भाविक येतो तेव्हा वारी मार्गावर ज्या ठिकाणी मांस विक्रीची दुकानं असायची ती दुकान आपण बंद केली अशा अनेक ऐतिहासिक निर्णयांनी मुख्यमंत्री मोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घेतले आणि त्याचा परिणाम आपण बघितला की एवढी सुंदर एवढी उत्साहानं पार पडलेली वारी आणि निर्विघ्नपणे पार पडलेली वारी आपण बघितली त्याचं कौतुक सगळ्या वारकरी बांधवांना आहे आणि त्याचा आनंद शोकि लोकांची सेवा केल्याचा आनंद मानली मुख्यमंत्री महोदयांना आहे आणि खास करून या निमित्तानं जवळपास पन्नास हजार लोकसंख्या लोकसंख्याला करायचं ते टार्गेट शेतकऱ्यांना करायचं त्यांना शेतकऱ्यांना अडचणीत आणायचं असं त्यांचा प्रयत्न काय व्यवस्था केली नाही आता मी या संदर्भातली माहिती घेईन त्या बांधवाशी चर्चा करेन आणि त्या बांधवाचे प्रश्न समजून घेऊन मार्ग काढायचा प्रयत्न करेन थँक्यू